नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. बऱ्याच मैत्रिणींना ब्लाऊज कटिंग जमत नाही आहे, परफेक्ट चार्ट पाहिजे असतो पण तोही त्यांना मिळत नाही आहे. तर आज मी खास कालचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला होता, त्यावेळेस बोललेली होती की आज जो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे ते खास तुमच्यासाठी माहिती आणलेली आहे. तर चार्टची माहिती आहे, तर सविस्तर असा चार्ट पाहायचा आहे तुम्ही, जेणेकरून तुमचा डीप नेकमध्ये जर गळे असतील तर त्यावेळेस चार्ट कसा म्हणजे मापे कशी घ्यायची आहेत हे सर्व ॲक्युरेटमध्ये तुम्हाला हा चार्ट आणलेला आहे. तर खूप छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत ती छानमध्ये सांगितलेल्या आहेत, तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते, जेणेकरून तुमचा प्रश्नही सुटू शकतो. आणि तो चार्ट जो आहे तो तुम्हाला वहीवर उतरवून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज कटिंगमध्ये त्याचा फायदा होईल. मला जितकं नॉलेज आहे मी तितकं तुमच्यासोबत शेअर करत असते आणि माझे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतात का तेही सांगा आणि तुम्हाला माझ्याकडून काय शिकण्याची इच्छा आहे तेही तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे. तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूता. चला तर मग, तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, हा आपण कटोरी ब्लाऊजचा चार्ट पाहणार आहेत. काल म्हटलं होतं तुम्हाला की आपल्याला आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. ज्या मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले आहेत त्यांच्यासाठी तो खूप महत्त्वाचा आहे, किंवा बेसिकमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे किंवा त्या कस्टमरचे ब्लाऊजही शिवत आहेत तरी पण परफेक्ट ब्लाऊज बसत नाहीत, तर त्यासाठी आज खास तुमच्यासाठी चार्ट आणलेला आहे. तर असे चार्ट वेगळे वेगळ्या प्रकारचे बाही लांबी, बाही कटिंग, कॅप हाईट किती घ्यायचे किंवा बोट नेकचं, स्टँड कॉलरचे हे विविध प्रकारचे आपल्याकडे चार्ट जे आहेत ते अवेलेबल केलेले आहेत आता सध्या मी, कारण त्याच्यापासून तुमचा खूप सारा फायदा होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून मी छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत ती तुम्हाला सांगत असते आणि तुमचा ती प्रश्न जे आहे ती सॉल्व्ह व्हावा हीच मी नेहमी प्रयत्न करत असते. तर बऱ्याच जणी कन्फ्यूज होतात की साईजनुसार कटोरी किती घ्यायची, मोंडा किती घ्यायचा, हे सर्व जी माहिती आहे, किंवा पूर्ण उंची किती घ्यायची, गळा रुंदी किती घ्यायची, बाही घडी किती घ्यायची, हे सर्व जे आहे ती तुम्हाला आज कटोरीमध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला असेच वेगळे वेगळे प्रकारचे चार्ट जे आहेत ते तुम्हाला या चॅनलवर मिळून जाणार आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून मी जे व्हिडिओ अगोदर अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. आता चालू करूत आपण. तर इथे पाहू शकतात मी कटोरीची इथे आकृत्या काढून घेतलेल्या आहेत. तर पाठीचा पार्ट जो आहे तो हा आहे.
पुढचा पार्ट हा आहे आणि बाही ही आहे. तर आता आपल्याला कुठले मापे घ्यायचे आहेत, मेन तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवायचं असेल तर कुठले कुठले मापे घ्यायचे आहेत ते अशा प्रकारे तुम्हाला चार्टनुसार माहिती सांगणार आहे. इथे तर तुम्हाला हे आकृत्या दाखवलेल्या आहेत, पण वरी मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तिथे मी आता हा पेपर वेगळा ठेवलेला आहे, कारण तुम्हाला हे अगोदर माहिती व्यवस्थित समजली पाहिजे आणि मग नंतर आपल्याला चार्ट जो आहे तो कशा प्रकारे घ्यायचा आहे ते व्यवस्थित तुम्ही उतरवून घ्यायचा आहे वहीमध्ये आणि त्यानुसार तुम्ही ब्लाऊज कटिंग करायचे आहे. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, आपण हे जे आहे ते पूर्ण उंची ब्लाऊजची घेत असतात. तुमची तयार उंची किती आहे त्याच्यावर डिपेंड राहतं. तुमची 12.5 आसन, 13 आसन, 14 आसन, 14.5 आसन, जी काही तुमची उंची असन ते तुम्हाला इथून इथपर्यंत चेक करायची असते. त्यानंतर तुम्हाला हा झाला छातीचा भाग, हा झाला पहिला भाग, हा झाला दुसरा भाग. इथून इथपर्यंत जर घेतला तर तुमचा हा झाला चौथा भाग. 1 2 3 4 हे असे 4 पार्ट होत असतात. हे जे आहे ती पुढचे, हे जे आहे ती पाठीमागलचे. तर हे आपलं आपण छातीचा चौथा भाग जे म्हणत असतात तो आपला इथून इथपर्यंत असतो. म्हणजे एक साईडची तुमची काजी बटनपट्टी जी असती त्या साईडचा हा तुमचा एक भाग झाला, हा दुसरा भाग झाला, हा तिसरा आणि हा चौथा. टोटल उंची म्हटलं तर तुमची किती होणार आहे, टोटल उंची तुमची म्हणजे 28 असेल तर 7 येणार आहे हा चौथा भाग. त्यानंतर 30 असेल तर हा चौथा भाग येणार आहे 7.5. तुमची 32 असेल तर इथला हा जो भाग आहे तो येणार आहे 8. तुमचं 34 साईज असेल तर इथला भाग येणार आहे 8.5. अशा प्रकारे हे आपण चौथा भाग जो आहे तो काढत असतात. त्यानुसार आपल्याला हे झालं आपलं पाठीमागलची उंची कशी चेक करायची, पाठीमागलची मोंड्याची खोली. प्रत्येक मापासाठी तुम्हाला मोंड्याची खोली जी आहे ती किती घ्यायची आहे, तर इथे पहा पाठच्या मोंड्याची खोली तर 1.25 प्रमाणे प्रत्येक मापासाठी तुम्हाला कुठलाही ब्लाऊज असो, ज्यावेळेस तुम्हाला डीप गळा आहे तर 8च्या खालचे गळे आहेत त्यासाठी तुम्हाला 1.25 कंपल्सरी घ्यायचा आहे. किंवा तुमचं हाफ गळा असेल, इथून तुमचा 7-8 पासून वरचे जरी गळे असेल त्यावेळेसही तुम्हाला 1.25 घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पुढचा कटोरी तुमची किती होणार आहे, तयार कटोरी किती आहे इथून इथपर्यंत ती तुम्हाला इथे चार्टमध्ये माहिती सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या गळ्याची उंची तुमच्या ब्लाऊजवरून मोजायची आहे. ते तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असते की कशा प्रकारे कटिंग करायचं आहे. मेन म्हणजे तुम्हाला आज चार्टमध्ये शिकायचं आहे की पूर्ण उंची, छाती पूर्ण, त्याच्यामध्ये आपल्याला छातीचा चौथा भाग जो घेतात त्याच्यामध्ये मार्जिनसाठी किती मिळवायचा आहे, शोल्डर प्रत्येक मापासाठी किती घ्यायचा आहे, मोंडा उंची तुम्हाला किती घ्यायची आहे किंवा गळा रुंदी जी आहे ही किती घ्यायची आहे, कटोरी तुमची प्रत्येक तयार मापा किती आहे ते चेक करायचं आहे आणि बाही घडी मेन किती घ्यायची आहे, हे सर्व मेन मेन पॉईंट आहेत ते तुम्हाला चार्टमध्ये सांगणार आहे. खूप लक्ष देऊन पाहायचं आहे. समजला नसेल व्हिडिओ तर तुम्ही मागे घेऊन नंतर तुम्ही पाहायचं आहे. तर इतक्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ब्लाऊज कटिंगमध्ये तुम्हाला खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी शिकावं लागतात, त्यावेळेसच तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येत असतो. आता आपण चार्टला सुरुवात करू. तर हे पहा, अशा प्रकारे मी हा चार्ट तयार केलेला आहे, पाहू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी हा चार्ट तयार केलेला आहे. तर हे तुम्ही वहीमध्ये उतरवून घ्यायचं आहे. एक साईज तुम्हाला व्यवस्थित अशी सांगणार आहे. कटोरी ब्लाऊज 28 ते 48 छातीच्या मापाचा तयार तक्ता याप्रमाणे तुम्ही उतरवून घ्यायचा आहे वहीमध्ये. आता इथे तुम्हाला छाती सांगितलेली आहे, किती आहे? 28 छाती. 28 छातीला तुम्ही पूर्ण उंची किती घ्यायची आहे, तर पहिल्या तक्त्यात तुम्हाला हे मापे नावे टाकून घ्यायचे आहे. छातीचा पूर्ण म्हणजे छातीचा माप जे आहे ते या तक्त्यात टाकून घ्यायचं आहे. पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. 2 इंच मिळून या चौथ्या भागात 2 इंच मिळून आपल्याला घडी किती टोटल मारायची आहे ती घ्यायचं आहे. पूर्ण शोल्डर आहे ती किती घ्यायचं आहे साईजनुसार, या साईजला किती घ्यायचं आहे शोल्डर, किंवा मोंडा उंची या साईजला 28 साईजला किती घ्यायची आहे, पुन्हा गळा रुंदी 28 साईजला किती घ्यायची आहे, कटोरी किती येते, बाही घडी किती येते, हे छोटे छोटे तुम्हाला माहिती आज सांगणार आहे. खूप छान असा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, खूप छान छान असेच व्हिडिओ मी आणणार आहे. दररोज तुम्ही कंटिन्यू पाहत जा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतेत का तेही कमेंटद्वारे सांगू शकतात आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात, याचाच माझा प्रयत्न चालू आहे. तर इथे पहा, आता आपण पहिला तक्ता बघणार आहे. तर इथे 28 साईज लिहिलेली आहे. 28 साईजला आपल्याला उंची किती घ्यायची आहे, तुमच्या याच्यावर उंचीवर डिपेंड राहते, पण मी इथे म्हणजे 12.5 घेतलेले आहे. तयार उंची मी 12.5 घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच मिळून घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? पुढच्या भागासाठी 1.5 इंच आणि पाठीमागलच्या भागासाठी 1.5 इंच. याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ती कटिंगचे पण बघावे लागतील, कारण कटिंगचे पेपर कटिंगचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले तर तेही तुमचं सॉल्व्ह होणार आहे. पण हा चार्टही घेतला तर तुम्ही चार्ट लिहून घेतल्याच्या नंतरही तुमचा जो काही प्रश्न आहे तोही सॉल्व्ह होणार आहे. तर सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. ज्यांना कुणाला किंवा तुम्हाला हे अगोदर मी चार्ट आज हा अपलोड करेन, उद्यापासून आपण सिरियलप्रमाणे 28 ते 48 साईजपर्यंत कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंगचे व्हिडिओ टाकत जाऊ, तसं तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर इथे पहा, आता आपण ही पूर्ण उंची घेतलेली आहे 12.5, त्याच्यामध्ये किती मिळवायचं आहे ते कटिंगच्या वेळेस तुम्हाला तयार फक्त मी घेतलेला आहे. काय केलेलं आहे, तयार तक्ता घेतलेला आहे.
त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे 7. 7मध्ये आपल्याला 2 इंच घडी मिळवायची आहे, म्हणजे 2 इंच मिळवल्यावर मार्जिनसाठी आपल्याला टोटल घडी 9ची घ्यायची आहे. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 28 साईजला 4.5चं शोल्डर घ्यायचं आहे. मोंडा घ्यायचा आहे 4.5, गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 1.75, म्हणजे 1 आणि 75 आहे, इथं पाहू शकतात 1 आणि 75. तसंच तयार कटोरी जी आहे ती आपल्याला 4.5ची पाहिजे आणि बाही घडी जी आहे ती आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे त्याच्यामध्ये 2 इंच मिळून अर्धा इंच मिळून टोटल आपल्याला 7.5ची बाहीची घडी घ्यायची आहे. याचप्रमाणे आपल्याला खालचाही तक्ता घ्यायचा आहे. पाहू शकता 30 साईजचा हा तक्ता आहे. तर 30 साईजला आपल्याला तयार उंची घेतलेली आहे मी 12.5, तुम्ही 13ही घेऊ शकतात, 13.5ही घेऊ शकतात, 11ही घेऊ शकतात, 11.5ही घेऊ शकतात, जितकी तुमची उंची आहे तितकी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग येणार आहे 30 साईजचा 7.5. 7.5 मध्ये आपल्याला 2 इंच मिळवल्याच्या नंतर हे 2 इंच मिळवल्याच्या नंतर 9.5ची आपल्याला घडी घ्यायची आहे. पूर्ण शोल्डर येणार आहे आपलं 4.75 येणार आहे. इथे थोडंसं ही झालं माझ्याकडून, त्याच्यामुळे इथे 4.75 आहे, 75 आहे. हा काय आहे 75 आहे, 4.75. त्यानंतर आपल्याला मोंडाही तसाच घ्यायचा आहे 4.75चा. गळा रुंदी घ्यायची आहे 2, कटोरी घ्यायची आहे आपल्याला 4.75ची 30 साईजला आणि बाही घडी घ्यायची आहे 8ची. तसाच आपल्याला खाली घ्यायचा आहे, पाहू शकतात 32 साईजला किती घ्यायचे आहे, 32 साईजला हे पहा 32 साईजला घ्यायचं आहे आपल्याला तयार उंची 13, त्याच्यामध्ये तुम्ही 1 इंच मिळून घ्यायचं आहे. तर तयार उंची 13 आणि छातीचा चौथा भाग किती आहे 8, 2 इंच मिळून 10ची घडी घ्यायची आहे. पूर्ण शोल्डर 5 घ्यायचा आहे, मोंडा घ्यायचा आहे आपल्याला 5, त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे 2, त्यानंतर आपल्याला कटोरी घ्यायची आहे तयार 5, बाही घडी घ्यायची आहे 8.5. आता तुम्ही इथे म्हणता इथे आपण 75 घेतलेला आहे, गळा रुंदी आपण किती घेतलेला आहे 2, किती साईजला 30 साईजला. तुम्हाला तयार शोल्डर जर जास्त पाहिजे असेल, तयार शोल्डर तुम्हाला 2.25चं पाहिजे असेल तर तुम्हाला इथे 5 शोल्डर घेतलं तरी ते पूर्ण शोल्डर 5 घेतलं तरी पण चालतं. ज्यावेळेस तुम्हाला 3 शोल्डर घ्यायचं आहे आणि 2.25चं तयार होणार आहे त्यावेळेस शक्यतो अशा प्रकारे जर घेतलं तर जास्त तर असे म्हणजे डीपमध्ये गळे असतील तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे आहे असा चार्ट उतरायचा आहे. त्यानंतर हे झालेलं आहे आपलं 32 साईजचं. नंतर आपल्याला घ्यायचं आहे 34. 34 साईजला तयार उंची 13, छातीचा चौथा भाग आहे 8.5. 8.5मध्ये आपण 2 इंच मिळून घेतल्याच्या नंतर 10.5ची आपली पूर्ण घडी होणार आहे. शोल्डर होणार आहे आपलं 5.25. तसंच आपल्याला मोंडाही घ्यायचा आहे 5.25. ज्यावेळेस तुम्ही आता ही काय होतं 34 साईजचं मिडियममध्ये येतो त्यावेळेस तुम्ही 5.25चं शोल्डर घ्यायचं आहे, म्हणजे तुमची गळ्याची रुंदी 2.25 येणार आहे आणि तुमचं राहिलेलं शोल्डर जे आहे ते 3 इंच राहणार आहे. तर नंतर इथे मोंडा घेतलेला आहे आपण 5.25. ही मोंड्याची जी माप आहे ती परफेक्ट आहे. तुम्ही शोल्डर कमी जास्त करू शकतात, पण मोंडा जे आहे ती साईजनुसार हाच ठेवायचा आहे, याच्यात तुम्हाला कमी जास्त करायचं नाही आहे. तर त्यानंतर इथे तुम्हाला 2.25ची गळ्याची रुंदी घेतलेली आहे, कटोरी घ्यायची आहे आपल्याला 5.25. तर आता मेन म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की तुमचं चेंज कुठं होणार आहे, की हे चेंज होणार नाही तुमचं, फक्त हे चेंज एक होईल, कारण तुमच्यावर डिपेंड राहतं उंची किती घ्यायची आहे ती, आणि शोल्डरवर एक डिपेंड राहतं की तुम्हाला शोल्डर कमी पाहिजे का जास्त पाहिजे त्याच्यावर एक राहतं, आणि गळा रुंदी शोल्डरमुळे तुम्हाला गळा रुंदी ही चेंज होत असते. तर बाकीचं तुम्हाला फक्त हे 3 भाग जे आहेत तीच फक्त चेंज होतात, उंची, शोल्डर आणि गळा रुंदी, एवढंच तुमचं चेंज होऊ शकतं तुमच्या विअर करण्याच्या ह्याच्यावरून. त्यानंतर आपल्याला हा छातीचा चौथा भाग चेंज होणार नाही, 2 इंच मिळून घेतलेलं चेंज होणार नाही, पुन्हा हां मोंडा उंची ही चेंज होणार नाही आपली, कटोरी चेंज होणार नाही आणि बाहीघडी हे सर्व जे आहे ते ॲक्युरेटमध्ये आहे तसे तुम्हाला उतरवायचे आहेत. फक्त शोल्डर तुम्हाला जास्त पाहिजे का कमी पाहिजे याच्यावर डिपेंड राहणार आहे, उंची तुम्हाला कमी पाहिजे का जास्त पाहिजे ह्याच्यावर तुमचं डिपेंड राहणार आहे. त्यानंतर आपण 34 साईजची साईज पाहत होता, तर इथे पहा तयार साईज उंची घेतलेली आहे 13, त्याच्यामध्ये तुम्ही 1 इंच मिळून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग 8.5, 2 इंच मिळून 10.5ची घडी, शोल्डर घेतलेला आहे 5.25, मोंडा घेतलेला आहे 5.25, गळा रुंदी घेतलेला आहे 2.25, कटोरी घेतलेली आहे 5.25 आणि बाही घडी घेतलेली आहे आपण 9. तर अशा प्रकारे शक्यतो याप्रमाणे जर तुम्ही कटिंग केले तर तुमचे ब्लाऊज कधीच चुकणार नाही आहे. तर शोल्डरवर फक्त लक्ष द्यायचं आहे की शोल्डर तुम्हाला कमी पाहिजे का जास्त पाहिजे, फक्त आपल्याला हे मोंडा आहे तो आहे तसा ठेवायचा आहे. खूप छोटे छोट्या गोष्टी असतात, लक्ष देऊन तुम्ही पाहायचे आहेत. मी काय म्हटलेलं आहे ते तुम्ही जर सविस्तर पाहिलं, मागे जाऊन जर पाहिलं तर तुम्हाला व्यवस्थित असं समजन की आपण फक्त शोल्डरवर गळा रुंदी आणि उंची याच्यात जर चेंज केलं तर इथे तुमचे हेच फक्त भाग बदलत असतात, नाहीतर कंपल्सरी असेच तुम्हाला चार्टमधले घ्यायचे आहेत. तर त्यानंतर इथे पाहू शकतात 36 साईज घेतलेले आहे. 36 साईजला तयार उंची जी आहे ती 13.5 घेतलेली आहे. तर कंपल्सरी 13.5च बसती 36 साईजला महिलांच्या, 34 आणि 36ला 13.5 पण घेतले तरी चालतं, उंचीवर डिपेंड राहतं.
त्यानंतर आपल्याला घेतलेला आहे छातीचा चौथा भाग येत असतो आपला 9, त्याच्यामध्ये 2 इंच मिळून 11ची घडी होणार आहे. पूर्ण शोल्डर घेतलेला आहे 5.25. का घेतलेला आहे तर आपल्याला डीप गळा जर असेल तर त्यावेळेस तुम्हाला हेच शोल्डर घ्यायचे आहे. जितके तुमचे गळे जी डीप गळे असतील त्यावेळेस तुम्हाला शोल्डर हेच घ्यायचे आहेत. ज्यावेळेस तुमचं गळ्याची उंची 8च्या वर असेल 7.5 7 त्यावेळेस इथं तुम्हाला शोल्डर चेंज करायचे आहेत. तर त्यानंतर त्याचाही चार्ट तुमच्यासोबत अवेलेबल करणार आहे. हा चार्ट जो आहे तो कंपल्सरी 8.5 ते 9, 10, 10.5, 11 साईजपर्यंत गळ्याची उंची ज्याची आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट चार्ट आहे. तर आता इथे किती घेतलेला आहे शोल्डर 5.25, त्याच्यामध्ये मोंडा घेतलेला आहे आपण 5.5. मोंडा आपला किती आलेला आहे 36 साईजला 5.5. तसंच आपला गळा रुंदी घ्यायची आहे 2.25, कटोरी घ्यायची आहे 5.5 आणि बाहीची घडी घ्यायची आहे 9.5. तसंच आपल्याला 28 38 साईजला घ्यायचे आहे, 28 ते 38 साईजपर्यंत आलेला आहेत आपण. 13.5 उंची, त्याच्यात 9.5 घडी आपली, छातीचा चौथा भाग जो आहे तो 9.5, त्याच्यामध्ये 2 इंच मिळून आपल्याला 11.5ची घडी घ्यायची आहे. पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 5.5, तिथे तुम्हाला मोंडा घ्यायचा आहे 5.75. त्यानंतर गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.25, 2.25ही घेऊ शकतात. आता ह्या 38 महिलांना काय होतं की गळा शोल्डर जे आहे ती अडीचचं लागत असतं, तर त्यावेळेस तुम्ही 5.5चं शोल्डर घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला 2.25चं तयार असेल तुमचं शोल्डर तर त्यावेळेस तुम्हाला 5.25चं घ्यायचं आहे. तर याच्यात तुम्ही ही खूप लक्ष देऊन पाहायचं आहे. गळा रुंदी घेतलेली आहे 2.25, कटोरी घ्यायची आहे आपल्याला 6.75 आणि बाहीची घडी घ्यायची आहे आपल्याला 10. तसंच 40 छातीला घेतलेला आहे, तयार उंची 13.5, छातीचा चौथा भाग 10, 2 इंच मिळून 12, पूर्ण शोल्डर 5.5, मोंडा घ्यायचा आहे आपल्याला 6, गळा रुंदी घ्यायची आहे 2.25. इथे तुम्ही अडीचही घेऊ शकतात, तुम्हाला शोल्डर जास्त पाहिजे असेल तर त्यावेळेस. इथे कटोरी घ्यायची आहे 6 आणि बाहीची घडी 10मध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे 10.5. तसंच आपल्याला 42ला घ्यायचं आहे, तयार उंची 14, छातीचा चौथा भाग आहे 10.5, 2 इंच मिळून 12.5. तसंच आपलं इथे होणार आहे 5.75. किती येणार आहे शोल्डर 5.75. 5.75 तर पूर्ण उंची मोंड्याची किती येणार आहे 6.25. इथे किती आलेले आहे 40 साईजला 6, इथे किती झालेले आहे 6.25. म्हणजे पाव पाव इंचानं आपलं 4.5 पासून ते इथपर्यंत आपलं पाव पाव इंचाने हे शोल्डर वाढत आहेत. साईज वाढली, शोल्डर वाढलं, तिथे तुम्हाला इथेही वाढलं, ही छातीचा चौथा भागही तुमचा वाढलेला आहे, अर्धा अर्धा इंचानं वाढलेला आहे. इथे 2 इंच मिळून घेतल्याच्या नंतर इथंही तुमचं अर्धा अर्धा इंचाने वाढून गेलेलं आहे. नंतर गळा रुंदी घ्यायची आहे 2.25, त्यानंतर कटोरी घ्यायची आहे 6.25 आणि बाही घडी घ्यायची आहे आपल्याला 11. तसंच 44 साईजला घ्यायची आहे तयार उंची 14, घडी घ्यायची आहे छातीचा चौथा भाग 11, तसंच 2 इंच मिळून घ्यायचा आहे 13. इथे चुकून रेष झालेली आहे, इथे 13 आहे, पाहू शकता हे 13 आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 5.75. नंतर इथे आपल्याला मोंडा उंची घ्यायची आहे 5.5, गळा रुंदी घ्यायची आहे 2.5, कटोरी घ्यायची आहे 5.5 आणि बाही घडी घ्यायची आहे 11.5. तसंच 46 साईजलाही पाहू शकता 14.5 तयार उंची, 11.5 छातीचा चौथा भाग, 13.5 2 इंच मिळून, पूर्ण शोल्डर 5.75, मोंडा उंची 6.75 आणि गळा रुंदी 2.5, कटोरी 6.75 आणि बाही घडी 12. तसंच आता आपलं 48 साईज आहे. तयार उंची 14.5, छातीचा चौथा भाग 12, 2 इंच मिळून 14, पूर्ण शोल्डर जे आहे ती 6, मोंडा उंची 7, गळा रुंदी म्हणजे 2.5, कटोरी 7 आणि बाहीची घडी 12.5. या पद्धतीने असा हा चार्ट आहे. तर पाहू शकतात मैत्रिणींनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉटही काढून घेऊ शकतात आणि तुमच्यासोबत हे ठेवू शकतात. तर मी काय म्हटलेलं आहे हे तुम्ही लक्ष देऊन ऐकलं असन, समजलं असन ही अशी अपेक्षा करते. ज्यावेळेस तुम्हाला 9, 9.5, 10, 10.5, 11 ज्यावेळेस तुम्हाला मागील गळे घ्यायचे आहेत त्यावेळेस हा चार्ट जो आहे तसा घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला गळ्याची उंची कमी आहे, 8च्या वर गळ्याची उंची असेल त्यावेळेस इथं याच्यामध्ये गळा रुंदी जी आहे त्याच्यामध्ये मोंड्यामध्ये चेंज होत आहे. त्याचाही चार्ट मी केलेला आहे, तोही तुमच्यापर्यंत मी लवकरच आणणार आहे. तर मैत्रिणींनो, ही जी सर्व माहिती आहे ती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते. तुम्ही म्हणजे तुमचे काही जे प्रश्न असतील ब्लाऊजचे ते समजले असतील आणि चार्टनुसार तुम्ही एकतरी ब्लाऊज शिवून पहा आणि नंतर मला कमेंटद्वारे सांगू शकता. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.